law of attraction म्हणजे नेमकं काय? एखादी गोष्ट आपण फक्त विचार करून आकर्षित करू शकतो का? आपण कोणत्याही वस्तूला, कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही परिस्थितीला, कोणत्याही व्यक्तीला खरंच फक्त विचार करून आकर्षित करू शकतो का? नमस्कार, मी शुभांगी, Soul Shakti Studio या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, law of attraction म्हणजे नेमकं काय? तर ही काही जादू नाही. जसं आता हा पेन आहे, हा पेन जर मी इथून असा सोडला तर हा नक्कीच खाली पडणार. तर ह्याचं कारण काय आहे? तर हा आहे लॉ ऑफ ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. हा तुम्ही माना किंवा नका मानू, पण हे होतंच, कारण याच्यामागे सायन्स आहे. तसंच लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मागे देखील सायन्स आहे की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवला किंवा नाही ठेवला तरी ते होणारच आहे. law of attraction खूपदा लोकांना काहीतरी जादू वाटू शकते, पण ही जादू आहे का? तर नाही. ही एक ऊर्जा आहे. ही अशी ऊर्जा आहे की जसं आता तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीवर नजर टाका किंवा आजूबाजूच्या लोकांवर नजर टाका, तुमच्या सराउंडिंगमधली लोकं, तुमचे नातेसंबंध, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचं यश, अपयश, करिअर, पैसा किंवा रिलेशनशिप्स, ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत की ज्या कळत नकळत आपणच आकर्षित केलेल्या असतील. मग त्या चांगल्याही असू शकतात किंवा वाईटही. वाईट गोष्टीसुद्धा आपणच आकर्षित केलेल्या असतात. law of attraction हा सिद्धांत आहे. काही वर्षांपूर्वी बाजारामध्ये the secret नावाचं एक पुस्तक आलं, रहस्य, आणि त्याच्यानंतर बाजारात खळबळच माजली. लोकांना कळालं की अशा गोष्टी करून सुद्धा आपण काही गोष्टी आकर्षित करू शकतो. तर या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तीन सिद्धांत मांडलेत. त्यातला पहिला सिद्धांत आहे की आपले विचार, आपल्या विचारांनी आपण कोणत्याही गोष्टी खऱ्यात उतरवू शकतो. जसं उदाहरण सांगायचं झालं तर आपण डे टू डे लाईफमध्ये करतो गोष्टी, जसं व्हिडिओ कॉल. आपण व्हिडिओ कॉल करतो. व्हिडिओ कॉल ही कन्सेप्ट किंवा मोबाईल ही कन्सेप्ट आधी कोणाच्या तरी विचारात आली. तेवढंच कशाला, तर आज आपण ज्या घरात राहतो हे घर आधी एखाद्या इंजिनियरच्या डोक्यात तयार होतं, त्याच्यानंतर ते आपण ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टी अट्रॅक्ट होतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याची पहिल्यांदा फक्त आणि फक्त कल्पना केलेली असते आणि त्याच्यानंतर ते ॲक्च्युअलमध्ये रियालिटीमध्ये आपल्यासमोर येत असतं. law of attraction म्हणजे आकर्षणच्या नियमाचा दुसरा जो सिद्धांत आहे तो की जेथे आपण लक्ष केंद्रित करणार त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडणार.
उदाहरण सांगायचं झालं तर जसं एखादी व्यक्ती समजा सतत पैशांबद्दल बोलत असेल की त्याच्या आयुष्यामध्ये खूप पैसा आहे, हा पैसा कुठे इन्व्हेस्ट करायचा किंवा या पैशाची कुठे गुंतवणूक केल्यास तर मला चांगले रिटर्न्स येतील. अशा प्रकारे कोणी म्हणू शकतं माझा पगार छान आहे, माझा पगार वाढलेला आहे, अशा गोष्टी काही म्हणतात. अशा व्यक्ती डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्या आयुष्यात पुन्हा पैसा मल्टिप्लाय करत असतात. पण काही लोकांना अशी सवयही असते किंवा सतत बोलण्याची त्यांना एक त्यांचा पॅटर्न बनून गेलेला असतो की पैसेच नाही, खूप कर्ज झालंय किंवा माझ्याकडे पैसे टिकतच नाही किंवा पैशांमुळे नातेसंबंध खराब होतात. अशा बऱ्याचशा गोष्टी काही लोक म्हणत असतात. तर अशा वेळेस त्यांचा जो mindset तयार होतो तो स्कॅरसिटीचा तयार होतो. विपुलता त्यांच्या डोक्यामध्ये नसते. पैशांविषयी असेल किंवा कुठलं अजून दुसरं उदाहरण जर बघायचं झालं तर नातेसंबंध. काही लोक असे म्हणतात नाही नाही माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या व्यक्ती राहत नाहीत किंवा प्रेम हे माझ्यासाठी नाहीच, असेही म्हणणारे लोक आहेत. तर असं केल्यामुळे जे आपण स्कॅरसिटी mindset आहे तो डेव्हलप करत असतो कळत नकळतपणे. त्याच्यामुळे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो दुसरा नियम आहे की आपण जिथे लक्ष केंद्रित करतो तशाच गोष्टी, परिस्थिती, लोक किंवा सिच्युएशन आपल्या आयुष्यात क्रिएट होत असते. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तिसरा सिद्धांत आहे समान ऊर्जा समान ऊर्जेलाच आकर्षित करतात. जसं जर आपण ज्या गोष्टी फील करतो, जसं आपण पॉझिटिव्ह फील केलं तर आपण त्या पॉझिटिव्ह गोष्टींनाच अट्रॅक्ट करणार. जर आपल्याकडचं भांडं आहे तेच रिकामं आहे तर आपण दुसरीकडून कसं काय एक्सेप्ट करू शकतो की आपलं ते भांडं भरावं? त्याच्यासाठी आपल्याकडे ती ऊर्जा असायला हवी, ती पॉझिटिव्हिटी असायला हवी, तेव्हा आपण दुसऱ्यांकडून पॉझिटिव्हिटी एक्सेप्ट करू शकतो. तुम्ही कधी नोटीस केलंय का की आपले जे आजूबाजूची परिस्थिती किंवा आजूबाजूचे लोक असतात, आपण आपला जो फ्रेंड सर्कल आहे आपण अशाच व्यक्तींना अट्रॅक्ट करत असतो की जे आपल्या समविचारी असतात. त्याचं कारण असं, जसं चुंबक आकर्षित करतं मॅग्नेट, तसंच आपणही मॅग्नेट, जी आपली मॅग्नेटिक एनर्जी आहे ती आपण समान लोकांना आकर्षित करत असतो, समान परिस्थिती सुद्धा आकर्षित करत असतो. तर law of attraction किंवा लॉ ऑफ manifestation आपण आपल्या एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी कसं वापरायचं, तर सतत सकारात्मक राहून एखाद्या आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून त्याला ऊर्जा आपण जर दिली आणि सोबतच ॲक्शन. लॉ ऑफ अट्रॅक्शन फक्त विचार करून होतं का, तर नाही, त्याच्यासाठी आपल्याला ॲक्शन घेणं खरंच गरजेचं असतं. जसं की आपल्याला पहिले आपल्या थॉट प्रोसेस चेंज करावी लागते. जो आपण विचार करतो तो प्रत्येक विचार आपल्याला रिप्लेस करावा लागेल. त्याच्यानंतर आपले वर्ड्स, आपले शब्द, खरंच पूर्वीच्या काळी लोक म्हणायचे वास्तू तथास्तू बोलते, तर ते खरंच आहे की आपले जे आपण एक एक शब्द जो बोलतो तो आपण खरंच विचार करून बोलायला हवा. आपले words, thoughts, words, then feelings, आपण जे फील करतो, आपण ज्या चांगल्या गोष्टी फील करतो तर आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी येणार. तर आपलं जे ध्येय आहे ते थॉट, फिलिंग्स आणि वर्ड्स या तिन्ही ह्याच्यामध्ये संलग्न करून त्याला आपल्या ॲक्शन, त्याच्यावर आपल्याला कृती करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे हवंय ती सगळी गोष्ट, प्रत्येक गोष्ट जी आपण विचारही करू शकत नाही ती आपण आकर्षित करू शकतो. असं करत असताना आपल्याला असं वाटू शकतं की हे पॉसिबल आहे का, मी खूप मोठ्या गोष्टी मागतोय का युनिव्हर्सकडून? तर नाही, युनिव्हर्सला कळत नाही की लहान काय मोठं काय. ह्या गोष्टी युनिव्हर्सला नाही, हा आपला mindset आहे की कोणती गोष्ट लहान आहे, कोणती गोष्ट मोठी आहे. आपल्याला फक्त एक आपला विचार आहे जो आपल्याला क्रिएट करायचा आहे, तो आपल्याला आपल्या शब्दांनी व्यक्त करायचा आहे आणि आपल्या कृतीतून आणि आपल्या फिलिंग्समधून आपल्याला तो जगायचा आहे, पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तर असं करत असताना उदाहरणार्थ समजा तुम्हाला 10 लाख रुपये हवेत, तर तुम्ही जर असा विचार कराल की नाही मला 10 लाख रुपये नाही मिळू शकत कारण मी वर्दी नाही आणि 10 लाख रुपये अचानक कुठून मिळणार, तर ते तसं होणारच नाही, कारण तुम्ही युनिव्हर्सला आधीच सांगताय की हे होऊच शकत नाही. तुम्ही जेव्हा त्या गोष्टीवर विश्वास ठेवता, त्याच्याप्रती काम करता, ती थॉट प्रोसेस तुमची चेंज करता आणि तुम्ही त्या फिलिंग्स ठेवतात की I am worthy, मी पैसे मिळवण्यासाठी मी कॅपेबल आहे, तेव्हा ह्या गोष्टी ऑटोमॅटिकली तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट होत असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला सांगा की मी ह्या गोष्टीसाठी स्वतःला मी कॅपेबल आहे, मी डिझर्व करते आणि मी हे मिळवू शकते. आणि law of attraction खरंच आपण दैनंदिन जीवनात कसा उपयोग करू शकतो, तर याच्या काही प्रॅक्टिकल स्टेप्स आहेत ज्या आपण करू शकतो. जसं की पहिल्यांदा सकाळी उठल्याबरोबर आपण सेल्फ टॉक करू शकतो. जसं उठल्याबरोबर आपण स्वतःशी अफर्मेशन्स करू शकतो, पॉझिटिव्ह अफर्मेशन करू शकतो की मी आजचा दिवस माझा खूप चांगला जाणार आहे. आणि जे काही तुम्हाला कुठल्या स्पेअरवर काम करायचं आहे आयुष्यात, जसं हेल्थ, रिलेशनशिप, करिअर और कुठल्याही तुम्हाला जे हवंय, पैसा, तर ह्या गोष्टींवर तुम्ही एखादी गोष्ट फोकस करा, त्या गोष्टीसाठी काम करू शकता, तुम्ही सेल्फ टॉक करू शकता सकाळी उठल्याबरोबर. दुसरं म्हणजे तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता की जसं मी सांगितलं फिलिंग्स, त्या फिलिंग्स तुम्ही तुमच्या त्या गोलमध्ये घालू शकता की मला हे हवंय आणि हे मिळाल्यास मला कसं फील होईल, मला माझी स्वतःची गाडी मिळाल्यास, माझी कार मिळाल्यास मला कसं फील होईल. त्या फिलिंग्स जेव्हा तुम्ही आत्ता फील करता ना, तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी तुम्ही अजून जास्त त्याच्या जवळ गेलेले असतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे Positive thinking. दिवसभरात तुम्ही प्रयत्न करा, हे लगेच शक्य नाही आहे, होईल, वेळ लागेल पण नक्की होईल. प्रयत्न करा की पॉझिटिव्ह बोलणं म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखादी परिस्थिती अशी निगेटिव्ह होते, येणार आयुष्यात परिस्थिती निगेटिव्ह सुद्धा येणार, पण त्याच गोष्टीला आपण रिप्लेस कसं करता येईल ह्या गोष्टी आपण याच्यावर आपल्याला काम करायचं आहे.
खूपदा ना असं करताना तुमच्या मनात असं येऊ शकतं की नाही नाही, मी हे माझ्यासाठी शक्य नाही आहे, माझ्या आयुष्यात तर निगेटिव्हिटीज खूप भरलेली आहे, म्हणजे कसं काय होईल हे माझ्याच्याने. हां, असं खूप खूपदा होतं किंवा दमल्यासारखं होतं, हे काहीतरी नवीनच सांगत आहे तर असं पॉसिबल नाही, अशा गोष्टी वाटू शकतात. मग अशा वेळी काय करायचं, अशा वेळी तुम्ही एक पेपर घ्या आणि लिहायला घ्या की तुम्हाला कुठल्या गोष्टी ब्लॉक क्रिएट करत आहेत. जसं की तुम्हाला म्हणजे कशाबद्दल तुम्ही स्वतःशी कन्फर्म नाही आहात की मी डिझर्व नाही करत, तर कशासाठी डिझर्व नाही करत, म्हणजे तुमची हेल्थ इश्यूज किंवा करिअर किंवा रिलेशनशिप किंवा तुमची सोसायटी, यश अपयश, कशासाठी तुम्ही डिझर्व नाही करत. फॉर एक्झाम्पल, एखाद्याला पैशांविषयी ब्लॉकेजेस असू शकतात की नाही नाही पैसा जास्त आला तर नातेसंबंध बिघडतात, किंवा एखाद्याला असं वाटू शकतं नाही नाही हेल्थ वाईज मी तेवढी फिट नाही आहे किंवा माझं कॉम्प्लेक्शन ठीक नाही आहे, किंवा अजून इतर करिअरबद्दल नाही नाही मी कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मला चांगला जॉब मिळू शकत नाही. तर हे असे आपल्या मनामध्ये आपण स्वतःच तयार केलेले आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये निगेटिव्ह बिलीफ्स असतात. तर ह्या बिलीफ्स लिहा आणि त्याच्यानंतर जे लिहिलेले आहे तेच तुम्ही रिप्लेस करा पॉझिटिव्ह थॉट्सने. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण लिहितोय की नाही पैसा हा नातेसंबंध खराब करतो, तेव्हाच तुम्ही त्याला रिप्लेस करू शकता. पैशांमुळे नातेसंबंध ठीकही चांगलेही होऊ शकतात, आपण एकमेकांना मदत करून तेच नातेसंबंध चांगले होऊ शकतात. तर अशा काहीतरी गोष्टी ज्या तुम्हाला तुमचं तुम्हाला काही विचार करायचे आहेत, तर असं करून तुम्ही सुरुवात करू शकता. छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही सुरुवात करू शकता. फायनली तुम्हाला इतकं सांगावं असं वाटतं मला की तुम्ही सेल्फ टॉकने नक्की सुरुवात करा, स्वतःशी बोला, स्वतःशी प्रामाणिक राहा. हे सगळं करत असताना मी स्वतःशी तरी किमान, जगाशी नाही तरी स्वतःशी तरी मी पॉझिटिव्ह बोलत आहे, याचं जे समाधान असतं ना ते खूप वेगळं असतं आणि त्याच्याने आपलं आयुष्य हळूहळू का होईना बदलतं. हा बदल होतो, हा मी अनुभवलाय, तुम्ही देखील नक्की अनुभवाल. आणि मला हे सांगावंसं वाटतं की पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा, सराउंडिंग पॉझिटिव्ह ठेवा, लोकांना मोटिवेट करा. कारण स्पिरिच्युअली जर बघायला गेलं तर स्पिरिच्युअली तर बायबलमध्ये सुद्धा हेच सांगितलंय की पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे, सकारात्मकतेवरच बायबलमध्ये भर दिलेला आहे. तसेच गौतम बुद्धांनी विपश्यना meditation करताना सुद्धा सजग राहा आणि पॉझिटिव्ह राहा यावरच जास्त भर दिलेला आहे. तर जेव्हा सगळे ग्रंथ, सगळे सिद्धांत हे सांगतात की पॉझिटिव्ह राहा, नक्की आयुष्यात बदल घडेल, तर आपण जर असं करून जर खरंच आपले ध्येयापर्यंत आपण पोहोचत असू तर आपण नक्कीच एकदा पुन्हा प्रयत्न करूया सगळ्यांनी मिळून. तर आपण सगळ्यांनी उद्या सकाळपासूनच सेल्फ टॉकची सुरुवात करूया आणि स्वतःवर प्रेम तर करायचंच आहे आणि आपल्याला स्वतःला ध्येय लिहायचे, ज्या ध्येयाप्रती आपल्याला प्रामाणिक राहून ॲक्शनसुद्धा घ्यायचे आणि असं करत असताना आपल्याला त्याला सप्लिमेंटरी law of attraction वापरायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की law of attraction कसं काम करतो, स्टेप बाय स्टेप त्याचे सिद्धांत काय आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला आणि अशा प्रकारचे व्हिडिओ अजून तुम्हाला ऐकायला आवडतील का, याबद्दल मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही कनेक्ट झाला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये "I am blessed" असं लिहून मला कळवा. Thank you.